मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्त्वाचे असतात. त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं जीवन का चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलं आहे, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्हाला जीवनात विचार केला पाहिजे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार हे पुणे येथील एका जमीन खरेदी प्रकरणावरून टीकेचे धनी ठरले आहेत. या गंभीर प्रकरणावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली असून त्यांनी यावर संस्कारांवर बोट ठेवले. अण्णा हजारे म्हणाले, मंत्र्यांच्या मुलांनी असे वागणे हे दुर्दैव आहे. यात मंत्र्यांचा दोष आहे. कुटुंबाचे, गावाचे संस्कार महत्त्वाचे असतात. त्यांनी युवा पिढीला मोलाचा सल्ला दिलाय की हे जीवन केवळ चैनबाजी करण्यासाठी मिळालेले नाही. मी जन्माला का आलो, माझे कर्तव्य काय, याचा विचार त्यांनी केला पाहिजे. अण्णांनी या संपूर्ण प्रकरणाची कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. केवळ कारवाई करून चालणार नाही, तर सरकारने यावर ठोस धोरण आखून अशा प्रवृत्तींना कडक शासन करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्या या ज्येष्ठ समाजसेवकाच्या वक्तव्यामुळे पार्थ पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
हे दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्त्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. आज राळेगण सिद्धीमध्ये एवढं मोठं गाव आहे, पण कधी गडबड नाही, गोंधळ नाही, वाईट कधी वागत नाही. तेव्हा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे. तर कुठेतरी अपुरं पडतो, त्याच्यामुळं काय कधीतरी घडतं आहे. त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं जीवन का चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलं आहे, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्हाला जीवनात विचार केला पाहिजे. हा जर विचार केला तर तुमच्यातून वाईट वागणं होणार नाही. हे दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव आहे. भारतासारख्या देशामध्ये इलेक्शनला तर चांगल्या माणसाने पुढे जावं, गाव, समाज, देश डोळ्यासमोर ठेवावं, अशा ठिकाणी हे घडतं आहे. हे दुर्दैव आहे. एक अण्णा जर पुढे पुढे म्हणणार.